श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने एकशे तेहतीसाव्या वर्षाच्या गणेशोत्सवानिमित्त केरळमधील श्री पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. त्या सजावटीच्या तयारी प्रारंभी वासापूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वासापूजनाने सजावटीचा श्रीगणेशा झाला. बुधवार पेठेतील उत्सवाची पारंपरिक जागा असलेल्या जय गणेश प्रांगण येथे वासापूजन झाले. भारतातील केरळ राज्याची राजधानी असलेल्या तिरुअनंतपुरम येथे भगवान विष्णूंना समर्पित असे एक हिंदू मंदिर म्हणजे पद्मनाभ स्वामी मंदिर. हे मंदिर श्री वैष्णव परंपरेत श्री विष्णूंचे पवित्र निवासस्थान मानले जाणारे एकशे आठ दिव्य देवस्वांपैकी म्हणजेच निवासस्थानांपैकी एक आहे. अत्यंत पवित्र असलेल्या या मंदिराची तेजस्वी प्रतिकृती यंदाच्या गणेशोत्सवात दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टतर्फे साकारण्यात येत असून भाविकांकरता विशेष आकर्षण ठरणार आहे.
जय गणेश. आज गणेशोत्सवाची सुरुवात या वासापूजनाच्या पूजनाने होते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं जे कार्य आहे ते कुठलंही कार्य हे आपल्या धार्मिक विधीने होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही या वासापूजन यावेळी झालं, त्यामुळे मांडव आजपासून सुरुवात होईल आणि मंगलमय वातावरण हे आजपासून, गणेशमय वातावरण हे आजपासून सुरुवात होईल. म्हणजे जे निर्विघ्नपणे कार्य या गणपती बाप्पाचं कुठलंही पहिली सुरुवात जी आहे हे आम्ही निर्विघ्नपणे करतो. त्यामुळे या वाशाचं पूजन म्हणजे आपलं बाप्पाचा सगळा मांडव हा व्यवस्थित आणि हे यासाठी हे कार्य केलं जातं आणि याची.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचा यंदाचा गणेशोत्सवाचा मंडपाचा शुभारंभ वासापूजन आज विधिवत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यावर्षी पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती आपण देखाव्याच्या स्वरूपामध्ये तयार करत आहोत. त्याचं कार्य देखील हे सुरू झालेलं आहे आणि आज प्रत्यक्ष मंडपाच्या उभारणीचं काम हे आजपासून सुरू होणार आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी गणेशोत्सवाचा आरंभ आहे आणि त्याच्या अगोदर जवळजवळ पंचेचाळीस दिवस ही सजावट जे करतात त्यांना वेळ लागतो आणि त्याच्या अगोदर मंडपाचं काम करणं हे अपरिहार्य आहे. या ठिकाणी वाहतुकीचा कुठलाही खोळंबा न होता आणि विसर्जन मिरवणूक देखील मंडप तसाच राहून कशी जाईल याचं नियोजन यावर्षी अतिशय चोख पद्धतीने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.